रिक्षा उलटून जखमी झालेल्या महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री शिंदे गेले धावून. ताफ्यातील पोलिसांची गाडी सोबत देऊन महिलेला पोहोचवलं रुग्णालयात. मुख्यमंत्र्यांच्या संवेदनशीलपणाचा पुन्हा एकदा आला प्रत्यय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा प्रत्यय आज पुन्हा एकदा पाहायला मिळाला आहे. कळवा पुलावर रिक्षा उलटून जखमी झालेल्या एका महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री स्वतः धावून गेलेत. आज वीस मे निमित्त शहरात सगळीकडे उत्साहात मतदान पार पडतंय. सकाळी स्वतः कुटुंबासोबत मतदान केल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे हे ठाणे शहरात ठिकठिकाणी फिरून झालेल्या मतदानाचा आढावा घेत होते. सकाळी ठाणे आणि त्यानंतर मीरा भाईंदर येथील मतदानाचा आढावा घेतल्यानंतर त्यांचा ताफा कळव्याकडे निघाला. कळवा पुलावरून जात असताना अचानक त्यांना एक रिक्षा रस्त्यावर उलटल्याचं दिसलं आणि या अपघातात रिक्षातून प्रवास करणारी महिला जखमी झाली असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. तात्काळ त्यांनी आपला ताफा थांबवून ते या महिलेच्या मदतीला धावून गेले आणि या महिलेने त्यांना आपल्या डोक्याला मार बसल्याने गरगरत असल्याचं सांगितलं. शिंदे यांनी तात्काळ त्यांना आपल्या गाडीतून पाणी आणून दिलं. तसेच पुढील उपचारासाठी आपल्या ताफ्यातील पोलीस वाहन देऊ करून या महिलेला कळवा रुग्णालयात दाखल करायला सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ उतरून आपल्याला मतदान केल्याबद्दल या महिलेनं मुख्यमंत्र्यांचे आभारही मानलेत. तर मतदानाच्या दिवशी जनतेची काळजी घेणारा संवेदनशील मनाचा मुख्यमंत्री या निमित्ताने पुन्हा एकदा ठाणेकरांना अनुभवायला पाहायला मिळाला आहे.
हा बस पुढे. अरे तो रिक्षावाला रिक्षावाला जाऊ दे रे. या गाडी पाणी पिलो म्हणजे पी लो, टेंशन मत लो, कोई चिंता मत करो लगा ये बैठ जाओ इसमें, बैठो.
बताओ.
आपके साथ कौन है? आपके साथ और एक आदमी है, वो रिक्शा चला रहा था, रिक्शा चला रहा था वो. रिक्शा बाजूला करा.
जा सोडून या चला.
बाया.